नमस्कार. सण हर्षाचे या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. मार्गशीर्षातला अजून एक महत्त्वाचा उत्सव म्हणजे दत्त जयंती. दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्षातल्या शुद्ध चतुर्दशीयुक्त पौर्णिमेला प्रदोषकाळी झाला असं एक मत आहे. तर दुसरं मत मार्गशीर्षातल्या पौर्णिमेला माध्यान्नी दत्तात्रेयांचा जन्म झाला असं आहे. त्यामुळे निरनिराळ्या ठिकाणी ह्या वेगवेगळ्या वेळांना दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी चतुर्दशीयुक्त पौर्णिमेला प्रदोषकाळी, तर काही ठिकाणी पौर्णिमेला माध्यान्नी. या दत्त जयंती उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचं पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असं म्हटलं जातं. यानिमित्त दत्त मंदिरांमध्ये भजन कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची यथासांग पूजा, धूपदीप नैवेद्य आणि आरती केली जाते. सुंठवड्याचा प्रसाद वाटला जातो. दत्तात्रेय. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि अत्रेय अशा दोन शब्दांनी बनलेला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आहे आपलं सर्वस्व दान करून जो आत्मानुभूतीमध्ये रमतो असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा पुत्र. श्री दत्त हे अत्री ऋषी आणि माता अनुसूया यांचे पुत्र, विष्णूचा अवतार आहेत. अत्री, त्रि म्हणजे तीन, जे तीनच्या पलीकडे आहेत असे ते अत्री. मग हे तीन काय काय? तर तीन गुण, सत्व रज तम, तीन काळ, भूत वर्तमान भविष्य, आणि तीन देह, स्थूल सूक्ष्म आणि त्या पलीकडे आत्मा. अशा सगळ्याच्या पलीकडे म्हणजे गुणत्रयातीत, देहत्रयातीत आणि कालत्रयातीत असे ते अत्री ऋषी. आणि अनुसूया हे शब्द देखील अन असूया असंच दाखवतो, म्हणजे असूया नसलेली अशी ती अनुसूया. असूया नसलेल्या आणि गुण देह काळाच्या पार गेलेल्या व्यक्तींमध्येच दत्तांची अभिव्यक्ती शक्य आहे. अत्री ऋषींची पत्नी अनुसूया ही अत्यंत पतिव्रता आणि साध्वी होती. ती आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथीचं प्रेमाने आणि आदराने स्वागत करत असे. आश्रमात आलेला पै पाहुणा हा कधीही निराहार किंवा रिक्त हस्ताने जात नसे.
तिच्या या सत्वशुद्ध आचरणामुळे ती या अत्यंत तेजपुंज बनल्या होत्या आणि त्यामुळे अग्नीही त्यांच्यापुढे शीतल होत असे, पवन त्यांच्यापुढे शांत होत असे, सगळी पंचमहाभूत त्यांच्यापुढे नम्र होत असत. एवढा त्यांच्या ह्या पतिव्रताचा प्रभाव होता. पतीबद्दल त्यांच्या ठाई असलेली अनन्य भक्ती आणि इतरांबद्दल असलेली आत्मीयता, आदर यामुळे त्या सर्वांसाठीच पूजनीय होत्या. त्यांच्या या पुण्यप्रभावामुळे देवांचं स्थान डळमळीत होऊ शकतं अशी देवांना भीती वाटू लागली होती. देव आपलं हे गारहाणं घेऊन ब्रह्मा, विष्णू, महेशांकडे गेले आणि अनुसूया मातेच्या वाढत्या पुण्यप्रभावामुळे स्वर्गाचं स्थान डळमळीत होण्याची भीती त्यांनी वर्तवली. विश्वाचं संतुलन साधण्यासाठी अनुसूया मातेच्या पतिव्रताचा भंग करण्यासाठी, सती अनुसूयेचं सत्व पाहण्यासाठी मग ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला आणि हे तिघेजण अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसूया माता आश्रमात एकट्याच होत्या. आता हीच कथा अजून वेगळ्या प्रकारे देखील सांगितली जाते की नारद मुनी हे अनुसूया मातेच्या ह्या वाढत्या प्रभावाचं आणि पातिव्रत्याचं गुणगान वैकुंठात जाऊन लक्ष्मी मातेपुढे, कैलासावर जाऊन पार्वती मातेपुढे आणि ब्रह्मलोकी जाऊन सावित्री देवींपुढे गाऊ लागले. अनुसूया मातेच्या आदरातिथ्याविषयीची प्रशंसा करू लागले आणि तेव्हा साहजिकच ह्या तीनही देवींना अनुसूया मातेबद्दल मत्सर वाटू लागला आणि त्यांचं सत्वहरण करावं असा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यासाठी त्यांनी आपल्या पतींना प्रवृत्त केलं. पत्नीला दिलेल्या या शब्दामुळे, वचनामुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघे ब्राह्मणाचा वेश धारण करून अत्री ऋषींच्या आश्रमात आले. आता या पुढचा कथेचा भाग असा की आपल्या आश्रमात आलेले हे ब्राह्मण अतिथी पाहून अनुसूया मातेने मोठ्या आनंदाने त्यांना बसायला आसन दिलं, त्यांचे पाय धुतले, भक्तिभावाने त्यांचं पूजन केलं आणि त्यांना पाटावर बसवून ताटं मांडली. तेव्हा तिन्ही अतिथींनी अनुसूया मातेकडे नाग्न भिक्षेची मागणी केली. व्याकरणदृष्ट्या नाग्न भिक्षा शब्दाचे दोन अर्थ होतात. एक, नग्न म्हणजे विवस्त्र होऊन वाढलेली भिक्षा, तर दुसरा अर्थ ज्या अन्नपदार्थाला अग्नीचा संपर्क झालेला नाही, म्हणजे भाजणं, तळणं, शिजवणं अशी कोणतीही प्रक्रिया झालेली नाही अशा अन्नपदार्थाची भिक्षा.
आता इथून पुढे आपल्याला माहिती असलेल्या कथेप्रमाणे अतिथी अनुसूया मातेला म्हणाले की तुझं सुंदर स्वरूप पाहून आम्हाला इच्छा झाली आहे की तू विवस्त्र होऊन आम्हाला अन्न वाढावं. हे वचन ऐकताच अनुसूया मातेच्या मनात आलं की हे ब्राह्मण कोणी दैवी पुरुष असावेत, हे माझं सत्व पाहण्याकरता आलेत आणि यांना विन्मुख पाठवलं तर माझ्या सत्वाला हानी पोहोचेल आणि ह्यांची मागणी मान्य केली तर माझं पातिव्रत्य भंग पावेल. तिने मनात विचार केला की माझं निर्मळ मन आहे आणि शिवाय माझ्या पतींचं तपसामर्थ्य हे माझ्या मागे आहेच. आणि मग असा विचार करून अनुसूया मातेने त्या भिक्षूंना तथास्तु म्हटलं आणि त्या आत गेल्या. तिथे आपल्या पतींचं स्मरण केलं आणि पतीची मनामध्ये पूजा करून मग गंगा तीर्थाचं भांडं घेऊन त्या बाहेर आल्या आणि ते तीर्थ त्यांनी त्या भिक्षुकांच्या अंगावर शिंपडलं. आणि काय आश्चर्य, तिन्ही अतिथी तत्काळ बालक बनले आणि रडू लागले. अनुसूया मातेने त्यांना उचलून कडेवर घेतलं आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे त्यांना यथेच्छ स्तनपान करवलं, त्यांची क्षुधा शांती केली आणि त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपवलं. असं ह्या पातिव्रत्याचं फळ. आता ह्या कथेचा गर्भित अर्थ आपण समजून घेऊया. अनुसूया ज्या पतिव्रता होत्या, अनुसूया म्हणजे असूया नसलेलं निर्मळ मन, आणि पतिव्रत कुणासाठी तर अत्री ऋषींसाठी. अत्री म्हणजे गुण, काळ, देह ह्यांच्या पलीकडे असणारा तो परब्रह्म आणि त्या परमात्म्याप्रती असणारी एकनिष्ठा. याचा अर्थ मनाची वासनारहित, निष्कलंक आणि निरीच्छ अवस्था. असं मन यत्किंचितही झाकलेपणा न ठेवता भगवंताला जर समर्पित झालं तर भगवंत त्याचं दास्यपद करतो. एकनाथांच्या घरी जसं भगवंतांनी पाणी भरलं तसंच इथे अनुसूया मातेची बाळं ते बनून गेले. असाच अर्थ ह्या कथेमध्ये सामावलेला आहे असं मला वाटतं. आता ही गोष्ट लक्ष्मी, पार्वती आणि सावित्री यांना कळली तेव्हा त्या फार चिंताग्रस्त झाल्या आणि त्या तिघींनी नारदांना हात जोडून विनवलं की आम्हाला अत्री ऋषींच्या आश्रमामध्ये घेऊन चला. नारद मुनींनी त्यांना अत्री ऋषींचा आश्रम दाखवला आणि तिकडे त्या तिघी अनुसूयेकडे येऊन त्यांची क्षमा प्रार्थना करू लागल्या. घडलेली सगळी हकीकत त्यांनी अनुसूया मातेला सांगितली आणि त्यांची विनवणी करू लागल्या. तेव्हा अनुसूया मातेंना देखील त्यांची दया आली आणि त्यांनी हा वृत्तांत आपल्या पतींना सांगितला आणि पुन्हा ते गंगोदक त्या बाळांवर शिंपडून त्यांना पूर्ववत केलं. ब्रह्मा, विष्णू, महेश तिथे अवतीर्ण झाले आणि अनुसूया मातेवर प्रसन्न होऊन त्यांना म्हणाले की वर मागा.
तेव्हा अनुसूया मातेने ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन बालकमूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे माझ्या जवळ राहू देत असा वर मागितला आणि तेव्हा तथास्तु असं म्हणून देव अंतर्धान पावले आणि बालकरूपातील श्री दत्त महाराज अत्री आश्रमामध्ये अवतरले. देवांनी अत्री आणि अनुसूयेला हे बालक प्रदान केले म्हणून ते दत्त झाले. अशा रीतीने दत्तात्रेयांचा जन्म झाला. तीन शिर सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचा हा बालक पाहून अनुसूया माता अत्यानंदित झाली. तेव्हापासून दत्तांच्या देवालयामध्ये दत्त जयंतीचा उत्सव या दिवशी प्रतिवर्षी साजरा होतो. दत्त जन्माची आणखी एक कथा ब्रह्मांड पुराणामध्ये आलेली आहे. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष पर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने सारं त्रिभुवन हे पोळून निघालं. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीनही देव प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना तपाचं कारण विचारलं. तेव्हा अत्री ऋषींनी देवांना विनवलं की माझ्या घरी पुत्ररूपाने तुम्ही जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी. देवांच्या आशीर्वादाने ब्रह्मांपासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूंपासून दत्त आणि शिवांपासून दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या त्यांना प्राप्त झाली. काही दिवसांनी चंद्र आणि दुर्वास हे मातेला म्हणाले की आम्ही दोघेही तपासाठी जायचं म्हणतो आहोत. तिसरा दत्त हा तुझ्याकडे त्रिमूर्ती म्हणून राहील. अनुसूयेने अनुज्ञा दिली आणि हे दोघंही तपाला निघून गेले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी जाताना आपला दिव्य अंश दत्तांच्या ठिकाणी स्थापन केला आणि तेव्हापासून दत्त हे विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने आईवडिलांची सेवा करीत आश्रमात राहिले. याचबरोबर दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे. ती अशी की राहूनी सूर्याला ग्रस्त केलं असता पृथ्वी ही अंधकारमय झाली. अत्री ऋषींनी सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवलं आणि पृथ्वी पुन्हा प्रकाशमान केली. अत्रींच्या या महत्कार्यामुळे संतुष्ट झालेल्या ब्रह्मा, विष्णू आणि महेशांनी अनुक्रमे चंद्र, दत्त आणि दुर्वास या रूपाने अत्रींच्या घरी जन्म घेतला. अशा ह्या दत्त जन्माच्या कथा. ह्या दत्तात्रेयांचं स्वरूप हे एकमुखी आणि त्रिमुखी देखील दाखवलं जातं. सर्वत्र आढळणाऱ्या दत्तमूर्ती ह्या त्रिमुखी आहेत.
उपनिषद, पुराण, महाभारतामध्ये पाहिलं तर मात्र सर्वत्र दत्तात्रेय हे त्रिमुखी नाही तर एकमुखीच दाखवलेले आहेत. इतकंच नाही तर प्राचीन मूर्तिविज्ञानातही दत्तात्रेय एकमुखीच आहेत. भागवतामध्ये असा उल्लेख आहे की अत्री ऋषी हे परमात्म्याचं ध्यान करत होते आणि तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश हे प्रसन्न होऊन अवतीर्ण झाले आणि म्हणाले की यत ध्यायसी ते वयम, म्हणजे तू ज्या एका तत्वाचं ध्यान करतोयस त्याचेच आम्ही तिघेही अंशभूत आहोत. कारण उत्पत्ती, स्थिती, लय हेच त्या परमात्म्याचं रूप आहे. पुढे 13व्या शतकापासून त्यामुळे त्रिगुणात्मक त्रयमूर्ती असं दत्तात्रेयांचं स्वरूप निर्माण झालं. दत्त उपासनेमध्ये पादुकांना देखील विशेष महत्त्व असतं. श्री दत्तात्रेय हे गुरु स्वरूपात असल्यामुळे त्यांच्या चरणपूजेचा महिमा हा अपरंपार आहे. श्री गुरूंच्या किंवा इष्टदेवतेच्या पादुका पूजण्याची प्रथा फार पूर्वीपासूनच आहे. प्रभू श्रीराम जेव्हा वनवासात होते तेव्हा भरताने देखील त्यांच्या पादुका सिंहासनावर बसवून राज्य केलं होतं. पादुका हे शिव आणि शक्तीचं प्रतीक आहे. जसं आपल्या देहामध्ये सूर्यनाडी आणि चंद्रनाडी असते, म्हणजेच शिव तत्व आणि शक्ती तत्व हे आपल्यामध्ये संचारित असतं, तसंच त्या दत्तगुरूंमधलं ते शिव आणि शक्ती तत्व हे त्या पादुकांमध्ये सम्मिलित झालेलं असतं. त्यामुळे ह्या पादुका ह्या शिवस्वरूप आणि शक्तिस्वरूप आहेत. जेव्हा आपण ह्या पादुकांना नमस्कार करतो त्यावेळेला आपल्याला ते प्राप्त होतं. पादुकांना नमस्कार करताना आपलं डोकं हे पादुकांच्या त्या खुंट्यावर न टेकवता पादुकांच्या पुढच्या भागावर टेकवावं, ज्यामुळे आपल्याला ह्या तत्वांचा लाभ होतो. गिरनार शिखरावर देखील दत्तात्रेयांच्या पादुकाच आहेत. गाणगापूर इथे श्री नृसिंह सरस्वतींनी निर्गुण पादुका ह्या मागे ठेवल्या आहेत. नृसिंहवाडीला दत्तांच्या मनोहर पादुकांची पूजा केली जाते, तर औदुंबर इथे दत्तात्रेयांच्या विमल पादुकांची पूजा केली जाते. देवगिरीवर जनार्दन स्वामींच्या समाधीस्थानी पादुकाच पूजल्या जातात. विष्णूंचा जसा शाळीग्राम असतो तसंच दत्तोपासनेमध्ये दत्तांच्या पादुकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या पादुकांची पूजा सगुण आणि निर्गुण स्वरूपात केली जाते आणि म्हणूनच रामदास स्वामी म्हणतात, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. रामदास स्वामींना श्री दत्तात्रेयांनी प्रत्यक्ष दर्शन दिल्याची कथा ही प्रचलित आहे.
एकदा समर्थ रामदास मातापुरीला देवीचं दर्शन घेऊन दत्तात्रयांच्या स्थानावर गेले, तर तिथे अनुष्ठान करीत बसलेले ब्राह्मण त्यांनी बघितले आणि त्यांना विचारलं की तुम्ही इथे कशासाठी हे अनुष्ठान करत आहात? तर त्या ब्राह्मणांनी सांगितलं की श्री दत्तात्रेयांच्या दर्शनाकरता आम्ही हे अनुष्ठान करीत आहोत. ते ऐकून समर्थ म्हणाले की उत्तम आहे, मग मी देखील तुमच्याबरोबर इथेच बसतो म्हणजे मलाही दर्शन घडेल. आणि असं म्हणून ते कल्याण आणि उद्धवासह तिथे बसले. थोड्या वेळाने दत्त महाराज मलंग फकीराचा वेश धारण करून एक बरोबर बायको, 3 मुलं, 25 कोंबड्या, 6 बकऱ्या, एक रेडा या सगळ्या लवाजम्यासह त्या मंदिराच्या भागात आले. एक बरीचशी जागा बघून ते त्या स्त्रीला म्हणाले की यहाँ खाना खाने का इरादा है, इस वास्ते हंडी पकाना. असं म्हटल्यावर त्या स्त्रीनी रेड्यावरून सगळं ओझं उतरवलं आणि तिथे चूल मांडली, त्याच्यावर एक हंडी ठेवली आणि तिने विचारलं की हंडी में क्या डालना? तेव्हा ते फकीर म्हणाले मुर्गी काट के डाल. असं म्हटल्यावर तिने त्या सगळ्या कोंबड्या कापल्या आणि त्या हंडीमध्ये घातल्या, तरी ती हंडी काही भरली नाही. त्यावर ती स्त्री म्हणाली की हंडी भरी नाही. त्यावर मलंग फकीर म्हणाले की बकरिया काट कर डाल. ह्यावर तिने बकऱ्या कापून हंडीत घातल्या आणि पुन्हा म्हणाली इससे भी हंडी भरी नाही. तेव्हा त्यांनी पुन्हा सांगितलं रेडा काट कर डाल. असं म्हणताच तिने रेडा कापून त्या हंडीमध्ये घातला, तरीही हंडी भरली नाही. याच्यावर तो मलंग फकीर म्हणाला छोरो को काट कर डाल. त्या बाईने मुलांना कापलं आणि हंडीत घातलं, तरीही हंडी काही भरेना. आता तो फकीर म्हणाला इन बामनो को काट कर डालो. असं म्हटल्यावर बाई सुरी हातात घेऊन निघाली आणि ब्राह्मणांच्या दिशेने धावली. ब्राह्मणांनी पूर्वीचं सगळं बघितलेलंच होतं, त्याच्यामुळे हातातलं सगळं तिथेच सोडून ब्राह्मण हे पळू लागले. रामदास स्वामी, कल्याण आणि उद्धव ते मात्र तिथेच थांबले. हे पाहून बाई त्या फकीराला म्हणाली सब बामन भाग गए. फकीर बोलला अच्छा बहुत बेहतर हुआ, हंडी भरी नहीं इस वास्ते जो एक बैठा है और वो दो खड़े हैं उनको काट कर डालो. हे ऐकून जी हुकूम म्हणून ती बाई हाती सुरी घेऊन हसतच कापायला आली. हे पाहून समर्थ रामदासांनी हसतच आपली मान पुढे केली. त्यांच्याकडे न जाता बाई प्रथम कल्याण आणि मग उद्धवाच्या दिशेने गेली. त्या दोघांनीही आपली मान पुढे केली. हे दत्तात्रेयांनी पाहिलं. प्रसन्न होऊन त्यांनी आपलं मूळ स्वरूप प्रकट केलं. ती हंडी, बाई सगळं काही गुप्त झालं. आणि तेव्हा रामदासा आत ये असा शब्द मंदिराच्या गाभाऱ्यातून आला. त्या समयी स्वामींनी आत जाऊन साष्टांग दंडवत घातला. दत्तात्रेय महाराजांनी मस्तकी हात ठेवून त्यांना उठवलं आणि स्वामींनी दत्तात्रेयांची पूजा केली, स्तवन केलं. अशी ही कथा.
दत्तोपासनेला संप्रदायाचं स्वरूप नरसिंह सरस्वतींनी दिलं. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तात्रेयांचे पहिले अवतार, तर नरसिंह सरस्वती हे दुसरे. दासोपंत, अक्कलकोट स्वामी आणि माणिक प्रभू या सत्पुरुषांना देखील दत्तात्रेयांचा अवतार मानलं जातं. जनार्दन स्वामी, एकनाथ महाराज, मुक्तेश्वर, निरंजन रघुनाथ, वासुदेवानंद सरस्वती अशा अनेक महापुरुषांनी दत्त संप्रदायाची परंपरा पुढे चालू ठेवली. दत्तात्रेय हे अवधूत जोगी आणि म्हणून नाथ संप्रदायात देखील त्यांची उपासना होते. नाथ संप्रदायाला त्यावरूनच अवधूत पंथ असं म्हटलं जातं. दत्तात्रेय हे महायोगी असल्यामुळे योग मार्गाचा या पंथामध्ये विशेष प्रभाव आहे. संप्रदायामध्ये शैव आणि वैष्णव तसेच हिंदू आणि मुसलमान यांच्यात देखील समन्वय दिसून येतो. दत्तात्रेयांना अवधूतही म्हटलं जातं. अवधूत म्हणजे जो अहम धुतो तो, अष्टव्यवधानांना जो नियंत्रित करतो तो अवधूत, विरक्त, कुठलीही आसक्ती नसलेला. तसंच दत्तात्रेयांचं अजून एक नाव आहे दिगंबर. दिक म्हणजे दिशा आणि अंबर म्हणजे वस्त्र. दिक आहे अंबर ज्याचे असा तो, म्हणजे दिशा आहे ज्याचं वस्त्र आहे असा तो सर्वव्यापी दिगंबर. दत्तांच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी आणि कामधेनू यांचं प्रतीक आहे. आणि चार कुत्रे हे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद यांचं प्रतीक आहे. औदुंबर वृक्ष दत्तांचं पूजनीय रूप आहे आणि यामध्ये दत्ततत्व हे अधिक प्रमाणामध्ये असतं असं मानलं जातं. दत्त म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश या सगुण रूपांचं प्रत्यक्ष एकत्व, सत्व रजतमाचा एकाकार त्यांच्या ठाई असल्यामुळे जो जे मागेल ते त्याला मिळतं. विद्या, योग, तंत्र, मंत्र अशा सगळ्यांमध्ये दत्तगुरू मार्गदर्शन करतात. दत्तात्रेयांचे 6 हात हे 6 शास्त्रांचे निदर्शक आहेत. सर्वात खालच्या हातात एकीकडे त्यांनी ब्रह्मदेवांचं प्रतीक असणारी जपाची माळ घेतलेली आहे, ज्याद्वारे सतत नामस्मरण करण्याचा बोध ते आपल्याला देतात. आणि दुसऱ्या हातामध्ये आहे कमंडलू. जीवनकर्मशास्त्र हा कमंडलू शिकवतो. मधल्या हातामध्ये एकीकडे डमरू हे शिवाचं आयुध आहे, तर दुसरीकडे त्रिशूळ. डमरूचा वापर व्याकरणादी शास्त्र शिकवण्यासाठी होतो, कारण व्याकरणशास्त्राची मूळ सूत्र भगवान शिवांच्या डमरूच्या नादातूनच निर्माण झालेली आहेत. तर त्रिशूळ आचार व्यवहार प्रायश्चित्त शास्त्र शिकवतं. सर्वात वरच्या एका हातात भगवान विष्णूंचा शंख तर दुसऱ्या हातात चक्र आहे. शंखाच्या स्पर्शाने भगवंत शिष्यांना ज्ञानदान करतात. ध्रुव बाळाच्या गालाला आपल्या हातातल्या शंखाचा स्पर्श करून श्री भगवंतांनी ज्ञान दिल्याचा उल्लेख भागवतात आणि ज्ञानेश्वरीत पण आहे. तर चक्र धर्म शिकवतं आणि अधर्माचा नाश करतं.
तर असे हे 6 हातांचे दत्तगुरू. दत्तांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले. गुरुपौर्णिमेच्या भागामध्ये याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. जडापासून अजडापर्यंत, सूक्ष्मापासून भव्यापर्यंत जे जे चांगलं दिसलं ते दत्तांनी आदरणीय मानलं आणि वाईटातूनही त्यांनी शिकवण घेतली. छोट्याशा चांगुलपणाला देखील त्यांनी गुरुत्व दिलं, मोठेपणा दिला आणि स्वतः लघुत्व पत्करलं. आणि म्हणूनच लघूंचेही लघु होण्यामुळे ते गुरूंचेही गुरु झाले. तर असा हा गुरूंचा महिमा, दत्तात्रेयांचा महिमा. ह्या दत्त जयंतीला आपण हे जाणून घेऊ आणि ती शिकवण अंगीकारू. दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. आपण एकनाथ महाराजांनी रचलेली दत्तांची आरती आणि त्याचा भावार्थ हा पुढच्या भागात बघणार आहोत. आज इथेच थांबूया. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.